जिल्हा परिषद मुख्यालयासह पंचायत समितीतील एकूण अठरा हजार सहाशे अडुसष्ट मंजूर पदांपैकी पंधरा हजार एकशे तेरा पदं ही भरलेली आहेत. यातील सहाशे नऊ कर्मचाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र सादर केलंय. जिल्हा परिषदेने दिव्यांग कर्मचाऱ्यांना वारंवार नोटिसाही दिल्या आहेत. मुदत देऊनही विविध विभागातील तब्बल अठ्याहत्तर कर्मचाऱ्यांनी दिव्यांग पडताळणी यू डी आय डी क्रमांक काढलेला नसल्याने अठ्ठावीस जूनला उघड झाले. प्रशासनाने दिव्यांगांचे सर्व लाभ सवलती काढून घेण्याचा इशारा देत या कर्मचाऱ्यांना नोटिसाही बजावल्या. मात्र महिनाभराची मुदत देऊनही कर्मचाऱ्यांनी याकडे पाठ फिरवली. केवळ नऊ कर्मचाऱ्यांनी यू डी आय डी क्रमांक काढत त्याची पडताळणी करून घेतली, मात्र एकोणसत्तर कर्मचाऱ्यांनीही पडताळणी केलेली नाही. नाशिक जिल्हा परिषदेच्या कारवाईच्या निर्णयानं कर्मचारी वर्गात मात्र चांगलीच खळबळ उडाली. सध्या राज्यभर गाजत असलेल्या पूजा खेडकरच्या बोगस प्रमाणपत्रांनंतर आता जिल्हा परिषदेलाही जाग आली. जिल्हा परिषदेमधील एकूण कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीला आता सुरुवात झाल्याने एकोणसत्तर कर्मचाऱ्यांनी यू डी आय डी क्रमांक न मिळवल्याने आता कर्मचाऱ्यांमध्ये चांगलीच धावपळ सुरू झाली. अशा बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांवर तसेच या कर्मचाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी आता स्थानिक नागरिकांमधून केली जाते. प्रशासनाची दिशाभूल करत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून सवलतींचा लाभ घेणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणीही केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.